नमस्कार, welcome back to my channel Rasika's Foodlab. आता आपले सगळे सण सुरू होत आहेत, सो आपण आता बघणार आहोत एक गोड रेसिपी. सो त्यासाठी मी इथे तूप घेतलेलं आहे, हे मी अंदाजाने घेतलं आहे. आणि आता ह्यात मी एक वाटी गव्हाचं पीठ ॲड करते आहे. सो गव्हाचं पीठ ॲड करून आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे आणि आपल्याला जसं जमतं आहे तसं आपण थोडं थोडं तूप ह्याच्यात ॲड करत जाऊ आणि रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. सो गव्हाचं पीठ परतून घ्यायला जास्त वेळ लागत नाही, बेसनाचं पीठ परतायला खूप जास्त वेळ जातो. सो आता ह्यात मी अजून थोडंसं एक चमचा तूप ॲड करते आणि आपण परत परतून घेऊया. छान रंग बदलेपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. लो फ्लेमवरती हे मिक्स करायचं आहे, करपू द्यायचं नाही आहे. सो छान हे भाजून घेऊ आपण आता आणि मग बघू एक एक आपल्याला काय इन्ग्रेडियंट ॲड करायचे त्याच्यात. ही एकतर एकदम सोपी रेसिपी आहे. आपले आता फेस्टिवल्स येत आहेत, त्याच्यासाठी आपल्याला गोड थोडासं लागतं. सो हे आपण आधीही करून ठेवू शकतो आणि मग सर्व करू शकतो. मुलांना खायला खूप पौष्टिक आहे, तो शाळेच्या डब्यासाठी सुद्धा हे खूप पौष्टिक रेसिपी आहे. सो हे आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याच्या कडा सुटायला लागतील म्हणजे समजायचं की हे एकजीव झालेलं आहे. हे बघा, हे सगळे एकत्र येत आहे, ह्याचा गोळा तयार होतो आहे. सो आता हे एकत्र यायला लागल्यावर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे प्रॉपर गार व्हायला द्यायचं आहे. हे आपण आता एकजीव करून घेऊ. गॅस बंद केला आहे मी आणि आता ह्याला मी गार करून घेते. आणि त्याच्यात आता आपण ॲड करणार आहोत पिठी साखर. हे एकदम छान गार झालेलं आहे. आता ह्यात पिठी साखर ॲड करते. मी घेते अर्धा वाटी पिठी साखर, पण ती पण आपण एकदम नाही घालायची आहे, थोडी थोडी घालूया. हात स्वच्छ धुवून घेतलेत आणि आपण आता हाताने छान मिक्स करून घेऊ. मला अर्धा वाटी पिठी साखर एकदम प्रॉपर होते, माझ्यासाठी ते गोड एकदम प्रॉपर आहेत. ज्यांना कोणाला गोड अजून हवं आहे किंवा कमी गोड वाटतंय त्यांनी पिठी साखर अजून ॲड केली तरी चालू शकतं. हे प्रॉपर आपण एकजीव करून घेऊ. मी ह्यात वेलची पूड घातलेली नाही आहे, ज्यांना हवं आहे ते घालून नक्कीच त्याचा फ्लेवर एनहॅन्स करू शकता. आता उरलेली पिठी साखर पण मी ह्यात ॲड करून घेते. काय ना ह्याच्यात तूप घातलं आहे ना आपण, तर तूप ते पिठी साखर प्रॉपरली शोषून घेणार आणि त्याच्यामुळे आपण लाडू एकदम मस्त व-, वळू शकतो. आणि हे लाडू सुकल्यावर अजून छान होतात. सो नक्की ट्राय करा. हे बघा, मी तुम्हाला टेक्स्चर दाखवते आतलं. हे बघा किती यम्मी मस्त असतं, एकदम क्रीमी, खूपच छान लाडू झालेले आहेत. डेफिनेटली ट्राय करा आणि मला कळवा. Thank you.